हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, चाललं होतं माझं आवरावरीचं काम बरं का. घर ही झाडली, आता घर झाडून तुम्हाला सांगते मला कपडे भांडी करायची होती, पण विषय काय झाला भाऊ बहिणीनं, पाऊस पाऊस आणि सकाळपासून लावून धरली, पाऊसच बंद नाही. मग आलेच बघा मध्ये हलवत चाललेच टाकड्यावर टाचा हे करत. तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते सकाळपासून असा पाऊस चालू आहे बरं का, जोरदार पाऊस चालू असल्यामुळे काय आपल्याला काम बी करायला नाही. परवा दिवशी कपडे धुवून टाकले आहेत, कधी परवा दिवशी कपडे धुवून टाकले आहेत, अजून वाळायचं नाव घेण्याचे, कारण की ऊनच नाही, सारखं रिमझिम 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 चालूच आहे, कसे कपडे तरी वाळणार आहे ती. आणि मग लगेच आपली भाऊ बहीण काय म्हणतात, एकच गावान अंगाव आहे, चारच दिवस झालं कपड्याला, आठच दिवस झालं आणि आंघोळच केली नाही. अव भाऊ बहिणींनो, आंघोळ करून आता कपड्याचे जर प्रॉब्लेम असेल तर काय करायचं सांगा बरं तुम्ही. आता घेऊन येताना काय मी जास्त कपडे नव्हते आणले, तुम्हाला खरं सांगते, कारण की आपण आलतो शिवण्याच्या बड्डेला, शिवण्याच्या बड्डे नंतर तुम्हाला सांगते पियाच्या बड्डे पर्यंत मी थांबणार होती. आणि त्यात विषय काय झाला, आय आजारी पडली, आय आजारी आधीच पडली होता का निघाली म्हणणं आहे का, आय आजारी आधीच पडलेली होती, पण तिला मी म्हटलं चल मायाबर दवाखान्यात, पण ती काय मायाबर आले नाही, त्यामुळे आम्ही स्कूटीवर आलो. स्कूटीवर आल्यानंतर ना बाबा कशी करते आहे का, तर तुम्हाला सांगते स्कूटीवर व्हिडिओ काढू देणार का नाही मला, कशी मजा आली बघितलं बघा. हा नाही लयच मज्जाला आली अहो तमा थांबा तिथंच होऊ दे आधी, नाही ते तोंड नाही तेवढं टाका घेतला खाली. तर तुम्हाला सांगते मग आम्ही स्कूटीवर आलतो दोघी, आम्ही दोघं जण आलतो नवरा बायको स्कूटीवर. मग परत आय आजार असल्यामुळे हे म्हणले दवाखाना करू, केला बी दवाखाना बरा तिला भावा, म्हणजे दवाखाना केला भावा बहीण नाही बऱ्यापैकी तिला थोडंसं बरं. काल औषध गोळ्या आणल्या तिला, टॉनिक आणले गोळ्या, मला बोलू दे बरं का, नाही तर मग मी घालेन ना तर मग पाठी मागं. तर तुम्हाला सांगते गोळ्या औषध ही आणली खाली तिनं कालपासून रात्रीपासून खाते गोळ्या औषध ती काय बऱ्यापैकी आता थोडं बरंच आहे, तब्येत बी खराब झाली बरं का भाऊ बहिणीनं. तर त्यात काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की भाऊ जर काम करत नसेल, म्हणजे आव्या जर काम करत नसेल तर आव्याला घरी पाठवा, असं काय माझ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे, मी सांगते बरं का भाऊ बहिणींनो, की असं तुमचं म्हणणं आहे की आव्या जर काम करत नसेल तर आव्याला घरी पाठवा. तर भाऊ बहिणींनो आव्या तिथं बी कामाला जात होता कधी हो का, कवट्याचं काम सेंटरिंगचं काम कसं असतं तुम्हाला सांगते, मटेरियल असला वाळू खडी सिमेंट असलं तर ते काम असतं या, वाळू सिमेंट नसल्यावर काम नसतं या.
जे आमची भाऊ बहीण काम करतात नाही असं गावठ्या त्यांना नक्कीच माहिती असेल. तर आता इथं पूनम ताईकडे आल्या नाही ना म्हणलं तर तीन चार दिवस झाले ती आलेल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी पूनम ताईच्या इथं तो कामाला गेला होता. कुठं दाजींबर दाजीबर कामाला गेला होता. काय करायला बाया गवड्याच्याच कामाला गेलं होतं, सेंटरिंगच्या कामाला. सेंटरिंगच्या कामाला जायला ती का नको म्हणत होता माहिती का तुम्हाला भाऊ बहिणींना? विषय असा झाला कारण की गेल्या वेळेस तुम्हाला सांगते पंधरा दिवस ती दोन दोघं नवरा बायको आहे का नाही माझ्याकडे होती बघा. पंधरा दिवस माझ्याकडे होती आणि तुमची म्हणजे माझ्या नवऱ्याबरोबर आई कामाला गेला होता. पंधरा दिवस तुम्हाला सांगते चांगलं पंधरा दिवस ती माझ्यापाशी होती आणि आठ दिवस ते कामाला गेला. कामाला गेला सेंटरिंगचं काम असं वरती पण असतं ना, मजल्यावरती बी काम असतं. मग ह्याला काय केलं, सिमेंटचं जे पोतं असतं ना, सिमेंटचं पोतं घेऊन तुम्हाला सांगते ह्याला त्या जिन्यावरनं वर चढायला लागलं. जिन्यावरनं वर चढल्यानंतर ना आवीचा पाय घसरला. पाय घसरला असंच आव्या पायरीवरनं तीन चार पायऱ्या म्हणजे ती वलांडला, खाली पडला. मग तुम्हाला सांगते पायऱ्यावरनं वंडून आलं, कुठं लागलं, मेंदूला लागलं, काय झालं तरी केवढाच आहे. त्यामुळे मग ती सेंटरिंगच्या कामाला भीतू अविनाश, कारण की त्याला वाटलं की जिन्यावरच काम आहे. पण इथं कसं आता पूनम त्याच्याकडे कसं असं खडकाची रान ही असं जी बोट करायला घेते ती परत तुम्हाला म्हणजे गाईचं गोटा ही जी असं हे करायला घेतात का नाही कोबा ही असली काम आहे ती म्हणजे ती सेंटरिंगच असतं म्हणजे त्याला पेलटी वगैरे हे असं टाकल्या जातं
कोबा कोबा यात नाही, ह्यात पेट नाही टाकत कोब्यात.
नाही का टाकल्या जात नाही?
नाही नाही, वर असतं, वर वर पेट असतं, वर असतं.
मला वाटलं टाकल्या जातं काय वर असतं का ती?
हा, बांधलेलं.
हा तुला वरच पाठवलं मग ती खाली गरगळत आलं, त्यामुळे तुम्हाला सांगते कामाला जायला नको म्हणत होता, पण तो गेला कामाला. आता मला सांगा भाऊ बहिणींना, आता त्या भावाला तर नातं तोडलं या, ती तर म्हणतोय नातं नाही माझं कुणाचंच, मला कुणाचं घेणं ते नाही. मिसाळ खानदानीतला मिसाळ खानदानीतला मला साईडला ठेवा, माझं कुणाचंच काय घेणं नाही देणं नाही, माझे मला सुखाने जगू द्या, जगा आणि जगू द्या असं त्याचं म्हणणं आहे. ते म्हणणं आहे जगा आणि जगू द्या,
तुम्ही जागा तुमचा सर्व चांगला आहे.
जगा आणि जगू द्या, बरोबर का? आता त्याची आई आजारी आहे, त्याची आई आमची आई. आता शेवटी कसं आहे माहिती का भाऊ बहिणींना, आता त्याची बायको दुर्दैव आहे म्हणजे असते त्या काय गोष्टी प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडत असत्या त्या, आणि त्या प्रत्येक गोष्टीच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घडतात त्याला सामोरं जावं पण लागतं. आव्या बाटली पाडू नको, स्टॉप पण फुटल, बाटली चांगली आहे पाण्याला. तर तुम्हाला सांगते लाईफमध्ये काय गोष्टी घडत असते ते त्या सगळ्या जी दुःख येणार आहे ह्याला सामोरं जावं पण लागतं. असं पण नाही की त्याला तुम्हाला सांगते आई सोडून ते राहील हात हाताने करून त्याचं काय त्याला खायला येत नाही. भावा बहिणी कामाला जायचं म्हणल्यानंतर डबं डबं न्यावं लागतं. माझा त्याच्या आई आजार आहे ती आता आहे हीच, पण लावायचं बी काय नाही, पाठवायचं बी काय नाही, ते तर निघालेलं असायचं, पण ते जाऊन कुणाच्या जेव्हा ते राहणार आहे. लय तर लय माणूस काय म्हणे एक दिवस उपाशी राहील, दोन दिवस उपाशी राहील, तीन दिवस उपाशी राहील, चौथ्या दिवशी उपाशी राहू शकत नाही ना, राहू शकतं का? नाहीच राहू शकत. आणि राहिला विषय तुम्हाला सांगते, गणपती बाप्पा माहितीये का नाही, गणपती बाप्पाचं कसं किती मोदक खाल्लं तरी गणपती बाप्पाचं पोट भरतं का, किती बी खाऊ वाटतं. तसं आपल्या आईचं आहे का नाही, आता त्याचा पोटा पोटा जे आहे ती मोठा आहे, त्याला भूक म्हणजे जेवणाचं प्रमाण पण त्याचं शरीर बघून तर तुम्हाला माहितीच असेल, जेवढी माणसाची भूक आहे ना तेवढं तर माणूस खातच. पोटाच्या वर तर ती म्हण आहे बघा पहिली की पोटाच्या वर काय कुणी अन्न पाणी बांधत नाही, पण जेवढं अन्न लागतंय खायला तर तेवढं माणूस खाणारच. होय, या मग दोन शब्द बोलायला तुमचं दाजी आता काय दोन शब्द परत काय तर भाऊ बहीण म्हणते त्याचं आजच्या ठळक बातम्या कुठल्या आहेत, तर आजच्या ठळक बातम्या ही आहे यावं थोडं जरा आज बातम्या कार जरा मी निम्या बातम्या सांगते, तुमचं दाजी जरा निम्या बातम्या सांगते.
हा
एक मिनिट. तर काय झालं सकाळपासून, कसं कसं होतंय, काय काय होतंय सांगा मग जरा.
काय सकाळी पाऊस आलता, पाऊस आला सकाळ सकाळ, कपडे थोडी भिजली होती माझी.
हम्म. तुमच्या ताईच्या बातम्या त्या कान देऊन ऐका भावा बहिणीनं. काय थोडं ट्रेंड केलं पाहिजे आता सोशल मीडिया व्हिडिओ काढायला.
नाही बात
मस्त वर्ष दोन वर्ष झालं नवऱ्याला मी म्हणती आवा काढा हिडी, आवा काढा हिडी, बरं मी म्हणते दुसरी आयडी नसू दे आपल्या सिडीवर काढा. नाही नाही म्हणलं माझ्याच्यानं अर्धा एक डॉलर तर तुमच्या त्यानं काय वाढवून आला तर आला चार चार दोन रुपये होते.
बघ आता का बा भावा बहिणीसाठी काढू बरं का आता एक दिवस.
आधीच ते मुख्य ती लाडक्या बहिणीचं नाव आहे, ती लाडक्या बहिणीचे मेसेज पडले तर आम्हाला तुमचं बाई रिजेक्ट झालं म्हणून आम्हाला भेटायला जाता. आम्ही लाडक्या बहिणी नाही बाबा, आम्ही कुणाचं मन लाडकं नाही, तुम्ही तर लाडकं करून घ्यायचं होतं व असं काय एवढा अन्याय अत्याचार करू नका आमच्यावर. तेवढं झालं तर दोन महिन्याचं यायचंय वाटतं पेमेंट.
नाही नाही देते देते भावा बहीण काळजी येते.
काय एवढं पाच हजार रुपये दीड हजार रुपये केलाय महिना चालू, त्याला बी तुम्ही नकार त्याला बी तुम्ही कानकोण करताय म्हणल्यावर कसं आमच्या सारख्यानं करायचं व काय त्या पुनम ताईला म्या करायचं, कुणाच्या तोंडाकडे बघायचं, कुणाला मग सांगायचं. होय बहिणी, तो का तिथं टेन्शन मध्ये आली, ती टेन्शन मध्ये किती आली ही मी तुम्हाला दाखवती. पण तुमच्या ताईच्या बातम्या एवढ्याच होत्या का, कपडे माझे भिजले पाऊस पडला.
नाही नाही तसं नाही तर सगळ्यासाठी योजना केली आहे, म्हणजे त्या लाडक्या बहिणीचं केले ना.
लाडक्या बहिणीचं केलं पण आम्ही लाडकं नाही की आमचं रिजेक्ट केलं की. आता लाडक्या भावाचं केलं असतं तर आमच्या नवऱ्याचा बी फॉर्म भरला असतो आम्ही. हा केलं असतं नसतं
हो केलं असतं की हो बाबा बहिणी केलं असतं.
काय बाई अवघडच आहे. काय का ते तुझी मन काय आहे का, नवल्याचं कौल, नवल्याचं कौल काशाचं कागा काका तीन जागी लवलं. आता काय तुझी मन काय एवढे आपल्याला भाऊ बहिणीने येणार नाही बरं का, लक्षात घ्या म्हणा. पण येईल असे म्हणू, कारण की ती प्रत्येक व्हिडिओ मध्ये उल्लेख करत असते.
हम्म.
नाही जरी मला तुम्हाला सांगितलं तिचं नाही लक्षात राहिलं तिच्या व्हिडिओ मध्ये. तर आता ती तर लय टेन्शन मध्ये आलेली आहे, बसली हो का इकडं. आता हे टे किती तरी ती आलेली आहे का टेन्शन मध्ये दिसली का हो का, तोंड सुद्धा तिला दाखव वाटत नाही, लय
डोक्या बोर डोक्या डोक्या बोर झालाय बोर माझ्या.
बोर झाला तिच्या डोक्यावर. काय सांगायचं तुम्हाला, काही बरं आहे.
एवढं लुगडं पाणी झालं.
मग काय तर दिवाळीत आपलं. तर हो का भावा बहिणींना असं वातावरण आहे, सारखा पाऊस आहे चालूच आहे बरं का, पाऊस कंटिन्यू चालू आहे.
कराय मंत्र्याने माहिती गावाची.
हो का आता ही मंत्र्यानं योजना जी बंद केली, हिचं डोकं लागलं फनफन करायला, ते लागले आता खाट धरून झोपायला. मग आता काय करायचं, काय करायचं काय, आव्याला उठावला तिथं रिजर्वेशन केली खाट, असं आहे बघा.
आता माझ्या
काय करायचं भावा बहिणीनं सांगा आता तुम्हीच.
नाही, आज माझं डोकं कामच द्यायचं बंद झालं.
येडी आहे का शायनी आहे? दीड हजार रुपये येत होतं ती बिचाऱ्यांनी हे केलं ना,
मग काय लाडकी
रिजेक्टच
त्याच्या
बहीण योजना चालू
केलं.
मी शिका ठोकल्यावर ठोकला, ही शिली ही टाकत आहे ती शिल शिल टाकला टाकला जोडा.
आहे.
काय कुणाचं वाईट केलं आणि कुठल्या जन्माचं पाप फिरतोय काय कळा नाही बाबा, कुठलंच काय. मग सरकारचं तर साडी लई चिकनी दिसते का तुझ्या अंगावची, माझ्या आईनं म्हणजे माझ्या आईला जरा चांगली आंघोळ बिंघोळ, म्हणजे माझ्या नाही सगळ्याचीच आहे, पण मी आता व्हिडिओ मधून म्हणते माझ्या आईला जरा गरम पाण्याने आंघोळ करायला लागली होती भावा बहिणींनो.
गिजर लावला नाही मला माहिती नाही.
हो का अगं अशी जरा फिटफाट तिथे जंपराला हे मार का तू टिपा मार जरा. नाही ते कितवा तेवीसवा का चोवीसवा महिना आहे कोणतरी म्हणलं होतं का, चोवीसवा तो सांगितलं नाही का.
हा बाबा बहिणींना वाईट बरं आता.
बरं चला असते भाऊ बहिणींनो, आपलं असंच बघावं आता काहीतरी आपलं. पाऊस उघडलाय तर कामाधामाचं काय झालं, पाऊस काय काम करू दे नाही पडायची ह्या खुर्चीवरनं. तर घ्या मग सगळ्यांना आपापली काळजी, भेटू मग आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. ठळक बातम्या परतच्या काय आहे ते, स्क्रिप्ट तर काय घेत नाही, वाचायला लिहायला येत नाही. तर चला मग बाय बाय.
माझं अवघड झालं, गरमच झालं, कसं करावं.